तुम्हाला मागचं बघून कळत असेल तर आम्ही कुठे आलेलो आहे. तर खूप दिवसापासून ना वैभवला बुलेट रॉयल एनफिल्डची गाडी घ्यायची होती, तेच बघण्यासाठी आलेलो आहे आम्ही. भारी दिसते ही पण, हम्म. सगळ्यात चांगलं दिसतं. आम्ही आलो आरकेवर समर्थ ज्यूस सेंटरमध्ये. तर आज ना बुधवारचा बाजार सुद्धा आहे. आम्ही आता गंगेवरनं चालू, तुम्हाला दाखवते आता जाता जाता. तर इथे फिश बघू शकता, मस्त फ्राय होत आहे, ऑलमोस्ट झालेलेच आहे. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला मागचं बघून कळत असेल तर आम्ही कुठे आलेलो आहे. तर खूप दिवसापासून ना वैभवला बुलेट रॉयल एनफिल्डची गाडी घ्यायची होती, तेच बघण्यासाठी आलेलो आहे आम्ही.
कोणती गाडी आहे?
शकता थ्री फिफ्टी क्लासिक ही आहे ना ती दिलीपांची ही ना.
हा ही हा विंडशील्ड नको.
ही बघू शकता, ही एक सुपर मेटिओ.
आधी
घरी लॉंग मध्ये बघा तुम्ही. ते आता याच्यावर उभी आहे ना ती, ती याच्यावर उभी आहे ना त्या. तर ही पण चांगली वाटते मला, तर घ्यायची तर अशी घ्यायची मस्त ना.
त्याच्यात त्याच्यात काही नवीनच नाही. नाही तसं नाही, मेन मेन कलर सेम.
तर आम्ही ही एक बघितली, बघू शकता, आणि ही एक बघितलेली आहे. भारी दिसते ही पण, हम्म. सगळ्यात चांगलं दिसत. येते का? येईल तुम्हाला लगेच.
काहीच जड नाही आहे.
हा चांगली आहे ही पण. आणि असा कलर येईल ना त्याच्यात ग्लॉसी मध्ये तो असा.
ते मागचं
बॅक साईडला सुपर मीटरचा निंजा.
तर आम्ही बघितल्या गाड्या, आम्हाला मला तर ना सिक्स फिफ्टी ती आवडली, पण त्याच्यामध्ये ना ब्लॅक कलर येण्यासाठी खूप आधीच बुकिंग करून ठेवावं लागेल. त्याच्यानंतर ब्लॅक कलरची होती ती थ्री फिफ्टी, ती पण मस्त होती, मॅट फिनिश तुम्हाला दाखवली. तर आता आज विचार करू, आज दोन एक दिवस विचार करू आणि मग जेव्हा फायनल करायचं त्यावेळेस तुम्हाला सांगेलच. पण खूप छान होत्या, भारी वाटतं मस्त बघायला. तर ती सिक्स फिफ्टी आहे ना, ती तर इतकी मोठी एकदम अशी मोठी भारी एकदम. तर आता बघून झाले, कोटेशन वगैरे काढून झालेलं आहे आमचं. तर आता जातो आम्ही. तर आता इथे वेबसाईटला आलेली आहे, बघते नवीन काय आलं इथे. व्हॅलेंटाईन वीक इथं रेड रेड कलरचे बघू शकता असे आलेले आहेत. हे
वाटतो ना.
लहान मुलांचं आहे.
हा.
मी बघून आली मधून, मला एक पण असा आवडला नाही, असं मनात भरेल असं एक पण नाही वाटला ड्रेस. आणि ते स्कर्ट तर भेटतच नाही डेनिमचं, मला ऑनलाईनच मागायला लागेल. तर इथे सोमेश्वर लाईनला आलेलो आहे आम्ही आणि ते शिवण्याचे दुकान आहे, बघू शकता ते इथंच वरती आहे ना, बघू शकता फुलांचं किती छान आहे. तर असा ड्रेस आणला होता डोंगरेवरून, तर तोच त्याची टीप म्हणजे हे झाली ना, तिला इतकं आवडतं ना, मग चला शिवून आणू. तर इथे पूर्ण लाईनच आहे टेलरची. आम्ही आलो आरकेवर समर्थ ज्यूस सेंटरमध्ये. तर आता मस्त ज्यूस आणलेला आहे, याचं काय म्हणता पायनॅपल बघू शकता. खूप दिवसांनी ना हम्म ज्यूस पिऊन झालेलं आहे, खूप भारी वाटलं. थंड थंड खूप दिवसांनी पिलं. आता उन्हाळ्यात खूप गर्दी राहील इथे आणि इथं ऊन आहे बघू शकता. तर आज ना बुधवारचा बाजार सुद्धा आहे. आम्ही आता गंगेवरून चालू, तुम्हाला दाखवते आता जाता जाता. तरी आता एवढं लागलं नाही ना, संध्याकाळी गर्दी राहते, संध्याकाळी आपण लवकर आलो ना.
आज हा, हो ना मग. तिकडे यायचं का तुला?
असं बघू काय ते चांगली द्या ना मग तेव्हा ते खरबूज आता आले खरबूज. या साईडला सगळे कांदे वगैरे असे भेटतात, कांदे बटाटे.
अजून आलीच नाही, गर्दीच नाही अजून. बरं बघणं तरी होईल, दाखवता तरी येईल मला सगळं. आता मासे पण आले असतील ना?
काय ते पैशाचं?
अ?
हा, काय नाही आता
नदी
नाही तर ते झिंग्या.
मिरच्या पा अंडे. आता दुपारी आलो ना तर दुपारी काहीच गर्दी नाही, पण संध्याकाळी चार ते रात्री आठ नऊ पर्यंत खूप गर्दी असते. तर बघू शकता इथे माशांचं आहे या साईडला.
लय फ्री आहे.
आहे का झिंगे असेल तर घेऊन टाका बारीक. ना मासे बघतो आम्ही आले की नाही स याचे नदीचे वगैरे. काय
क्रॅप
मुरवा वगैरे असं तर घेतले असते.
तर तिकडे असेल बघ.
आता अशी काढताय मासे.
अजून तर ही लाईन तिकडची तिकडची.
हम्म.
हा
हे पाहिजे झिंगे आहे.
ही ना,
हा झिंग्या कशा आहे म्हणा.
हे कसं आहे? हे झिंग्या कसं आहे? शंभर रुपये. हा नाही, अजून यायचं आहे का? बाकी त्यांचं आहे का?
बांगडा बांगडे घेऊन.
ब्लॉग बनवते का दीदी?
हम्म नाही ना.
सोल फिश आहे, सोल फिश.
हो मुलगा म्हणे ब्लॉग बनवते का दीदी, म्हटलं हो. <laughs> हा
म्हणजे याला पाणी लागून जातं बरं बाबा घरी आणून
साईडला सगळी सुकी मच्छी भेटते.
वरती लाल आहे ते.
हा घेतलंय, जाऊ दे नका हो.
चार दिवस चालू
वेगळे पण हे असे वाटे, सुकी मच्छीचे वाटे.
आपल्या इथे
बोंबील
तुझं तिकडे पण आहे.
कोणाकडे अशीच नाही आले. तो बोलवली चला नंतर संध्याकाळी जमलं तर येऊ वाटलं परत. तर बाजारातच गर्दी नव्हती कारण संध्याकाळी गर्दी राहते आणि अजून म्हणजे मासेवाले खूप खूप येतात, आता एकदम कमी होते. मग दुसरे काही मासे आवडले नाही आम्हाला. असं चालत होतं सहज तिकडून आलो, म्हटलं चला जाऊ बाजारामध्ये, तुम्हाला पण दाखवते कसा भरतो. तरी अजून भरपूर भरायचं बाकी आहे. तर चार पाच वाजता इतकं फुल गर्दी असते. तर इथे कपालेश्वर मंदिर आहे. वाव, इथं थंड वाटतं तुला ना एकदम गारगार. आता संध्याकाळी ही हाच रस्ता किती भरून जाईल ना एकदम फुल भरून. एकदम मस्त मंदिर आणि बाजूला ना इतकं थंड वाटतं ना मंदिराच्या साईडने आणि भारी वाटतं एकदम मस्त. तर तेच आम्ही घरी आलो आणि परत संध्याकाळी गेलो होतो. बुधवारचं बाजार होतं, तुम्हाला माहिती, मासे वगैरे तुम्हाला दाखवलेच होते, पण नंतर म्हणजे आधी नव्हते आले. आणि आम्ही किती नंतर चा पाच साडेपाचला गेलो तेव्हा भरपूर आले होते. तर इथे फिश आणलेले आहे, काय म्हणता कोंबडा फिश, नंतर प्रॉन्स आणलेले आहे छोटे, तर त्याचीच आत्ता भाजी केली मी. बघू शकता इथे थोडा रस्सा केला, भात केला, चपात्या केल्या. तर आता हे फिश फ्राय करायचे आहे, मॅरिनेट पूर्ण करून ठेवलेलं आहे. तर आता फिश फ्राय करून तुम्हाला पण दाखवते नंतर. तर इथे तेच आता सगळं झालेलं आहे. आता इथे पॅन पण आहे, तेल तापलेलं आहे भरपूर, लोखंडी आहे ही कढई, खास फिशसाठीच आहे. तर वैभव खूप छान म्हणजे फ्राय करतात, त्यांना ते आता करणार आहे. बाकीचं तर रेडी झालेलं आहे सगळं, पोळ्या वगैरे सगळं रेडी झालंय. तर आता मस्त याच्यात फिश फ्राय तुम्हाला दाखवते. बरोबर टाका आपल्या हे उडेल ना. ओ my God, कोंबडा आहे का? कोंबडा फिश. मला असं वाटतं चिलापी आणला, चिलापी का काय चिलापी. तर इथे ना चिमणी लावून ठेवते कारण खूप तेल उडतं ते, त्याच्यामुळे. बघू शकता दोन फिश ना मस्त. हे देऊ का, काय म्हणता उलटणी.
वा, मस्त दिसतंय ना एकदम क्रिस्पी. तर तुम्हाला नेहमी तुम्ही दिसत असेल तुम्हाला मी बुधवारच्या बाजारात आम्ही फिश आणतोच आणतो. तर फिश कसं चांगलं असतं खाल्लेलं स्किनसाठी आणि प्रोटीन पण भरपूर असतं त्याच्यामध्ये. तर स्किन, डोळे त्याच्यासाठी चांगलं असतं फिश खाल्लेलं. तर ते नेहमी आणतो मी, जरी मला आवडत नसेल तरी वैभव खातात, कारण तुम्हाला माहिती डॉक्टर त्यांना फिश भरपूर रोज दिले तरी चालतात त्यांना फिश, त्यांना खूप आवडतात फिश. चिकन वगैरे त्याच्यापेक्षा फिश जास्त आवडतात त्यांना. तर ते नेहमी मी खात नसले ना तरी त्यांना ते स्वतःला आणतातच फिश. तर कधी वेगवेगळे ट्राय करतो आम्ही, कधी सी फूड ट्राय करतो, कधी नदीचे मासे, कधी धरणाचे पण असतात. तर मग वेगवेगळे ट्राय करत असतो. पण आमचा फेवरेट, माझा फेवरेट तर मासा म्हणणार तर आपला वाम मासा आहे, आपला समुद्रातला वाम मासा, तर तो फेवरेट आहे. आणि फ्राय करण्या फ्राय करायचा असेल तर पापलेट तो मासा फेवरेट आहे, पापलेट. नंतर आपलं काय झालं प्रॉन्स जे मोठे आहे ना सी फूड प्रॉन्स प्रॉन्स ते. त्याच्यानंतर नदीचे म्हटले तर नदीचे कोंबडा मासा चांगला भाजीसाठी, नंतर तळण्यासाठी मग ते चिलापिया का तिलापिया म्हणतात तो मासा. त्याच्यानंतर मग बाकी मग दुसरे छोटे छोटे मासे असतात ना मिशीवाले, काय म्हणतात त्यांना, काय म्हणते ते नाही माहिती मला, चोपडा मासा म्हणतात त्याला, छोटे छोटेच भेटतात. तर मला कसं आधी माशांची नावं नव्हती माहिती, पण इथे आल्यापासून सगळे माशांची नावं माहिती झाले मला. तर ते आणतो, म्हणजे वेगवेगळे ट्राय करतो आम्ही फिश नेहमी. तर जास्त करून ना वाम फिश मला खूप आवडते, वाम फिश करी. तर नेहमी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ती जास्त मी दाखवते तुम्हाला, तर ती आवडते जास्त. बाकी मग फ्रायला तर मग वेगवेगळे ट्राय करत असतो आम्ही नेहमी. तर तेच आज मस्त कोंबडा मासा आणलेला आहे, मस्त फ्राय करताय, तीन मासे आणले. बाकी मग छोटे प्रॉन्स नदीचे जे धरणातल्या झिंगे असतात ना मोठे मोठे, थोड्याशा मोठ्या साईजच्या, तर त्याची मस्त भाजी केलेली. तर तेच फिश खाल्ले पाहिजे तुम्ही पण, कारण आता बुधवारच्या बाजारात इतकी छान, म्हणजे तुम्ही जर नाशिकला राहत असेल ना तर बुधवारच्या बाजारामध्ये चार वाजेपासून इतके फिश येतात ना, ताजे ताजे एकदम जिवंत आणि ताजे फिश येतात आणि एकदम चांगले फ्रेश एकदम फिश येतात. तर जर तुम्हाला फिश आवडत असेल किंवा मग तुम्ही खात असाल तर नक्की जाऊन घ्या बुधवारच्या बाजारामध्ये. भरपूर मोठं मार्केट म्हणजे भरपूर मोठं असं फिश भेटतात, ड्राय फिश सुद्धा भेटतात, बोंबील, झिंग्या, वेगवेगळे ड्राय फिश सुद्धा भेटतात तिथे. तर तेच आम्ही नेहमी जातो बुधवार, जर वैभवला सुट्टी असेल ना तर आम्ही नेहमी जातो आणि घेऊन येतो मस्त फिश. आज बुधवार होता म्हटलं चला आता तुम्हाला दाखवत होतं बाजार. दुपारी आलो तिकडून, पण तिथे काही भरलेलं नव्हतं. बाजून आम्ही पाच वाजता गेलो आणि फिश घेऊन आलेलो आहे. तर आता मस्त स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, फिश तळले की लगेच जेवायला बसणार. आणि तुम्हाला पूर्ण फ्राय झाले की दाखवतेच मी तुम्हाला. इथे फिश बघू शकता मस्त फ्राय होत आहे, ऑलमोस्ट झालेलेच आहे. आता फक्त हा एक आणि हे प्रॉन्स थोडीशी.
आणि ही कढई दिसत असेल ना, ही लोखंडी कढई आहे आणि खास फिशसाठीच आहे, तळण्यासाठी किंवा मग फिश भाजी करण्यासाठी. मस्त काय झालेला आहे फिश फ्राय, बघू शकता मस्त. हा मग तेल हे करून आणि शालो फ्रायच केलं, डीप फ्राय नाही केलं, म्हणजे जास्त तेल पण नाही यूज केलेलं. तर इथे आपला दुसरा फिश, वाह मस्त क्रिस्पी क्रिस्पी झाले. तुम्हाला दाखवते आवाज त्याचा, बघू शकता असा आवाज येतोय आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे. सेम ना ते तळून देतात ना हॉटेलमध्ये तसंच.
हा, असेच येतं ना.
हा त्याच्यावर हे लिंबू कांदा असा गोल गोल चिरून झालं. तर इथे फिश आणि प्रॉन्स पण तळले का?
हा.
वाव भारी झाले, खाऊन बघावं लागेल कसं.
हा.
तर इथे फिश प्रॉन्स मस्त तळून झालेले आहे, बघू शकता. तर आता टेस्ट करून बघते प्रॉन्स, बघू शकता. हम्म, वा एकदम मस्त लागतंय, भारी. हा गरम गरम खूप मस्त झालेले, एकदम एकदम मस्त झालेले.
गरम आहे.
आता मस्त आम्ही जेवायला बसतो.